अबे बे बे बे, तो गेला, तो गेला, तो गेला, तो गेला.
नागपूरसह विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांना मुसळधार पावसानं धुतलंय. अद्याप पावसाचा जोर कायम असून संभाव्य पावसाचा धोका लक्षात घेता योग्य ती खबरदारी घेण्याचं आवाहन स्थानिक प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. असं असलं तरी काही नागरिक जीवावर बेतणारं साहस करून जीव धोक्यात घालताना दिसत आहेत. असाच एक प्रकार सध्या समोर आलाय. बातमी आपण पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे पावसाचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुमच्या भागात देखील पावसाची काय परिस्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तर ही घटना घडलेली आहे चंद्रपूरच्या नागभीड तालुक्यात. तर चंद्रपूरच्या नागभीड तालुक्यात विलम नाल्यात एक 10 वर्षाचा मुलगा डोळ्यादेखत वाहून गेल्याची घटना घडली आहे. चंद्रपूरच्या नागभीड तालुक्यातील विलम नाल्यात हा चिमुकला वाहून गेलाय. सध्या स्थानिकांच्या मदतीनं त्याचं शोधकार्य सुरू आहे. मात्र या संपूर्ण दुर्दैवी घटनेचा थरार कॅमेऱ्यात कैद झालाय. सततच्या मुसळधार पावसानं ग्रामीण भागातील नदी, नाले, ओढे दुथडी भरून वाहत आहेत. अशातच नागभीड तालुक्यातील चिकमारा मार्गावरील विलम नाला देखील ओसांडून वाहत आहे. हा नाला पार करण्याच्या प्रयत्नात असलेला 10 वर्षाचा तृणाल बावणे हा मुलगा पुराच्या पाण्यात वाहून गेलाय. पुलाचा अंदाज न आल्यानं त्याचा पाय घसरला आणि तो पुराच्या पाण्यात पडला आणि पाण्याच्या प्रवाहात तो वाहून गेलाय. या ठिकाणची भयानक दृश्य तुम्ही पाहू शकता. पाण्याचा अंदाज न आल्यानं हा चिमुकला पाण्यात पुढे चालू लागला, मात्र त्याला अंदाज न आल्यानं त्याचा पाय घसरला आणि तो या पाण्यात वाहून गेलाय. ही घटना घडलेली आहे चंद्रपूरच्या नागभीड तालुक्यात. यामध्ये तुम्ही पाहू शकता विलम नाल्यात हा 10 वर्षीय चिमुकला वाहून गेलाय. स्थानिकांच्या मदतीनं त्याचं शोधकार्य सुरू आहे. मात्र या संपूर्ण घटनेचा थरार उपस्थित असणाऱ्या तेथील व्यक्तींच्या मोबाईलमध्ये कैद झालेला आहे, जो व्हिडिओ आता सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. सततच्या मुसळधार पावसानं ग्रामीण भागातील नदी, नाले, ओढे दुथडी भरून वाहत आहेत. अशातच नागभीड तालुक्यातील चिकमारा मार्गावरील विलम नाला देखील ओसांडून वाहत असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. मात्र हाच नाला पार करण्याच्या प्रयत्नात असलेला तृणाल बावणे हा मुलगा पुराच्या पाण्यात वाहून गेलाय. पुलाचा अंदाज न आल्यानं त्याचा पाय घसरला आणि तो या पुराच्या पाण्यात पडला आणि पाण्याच्या प्रवाहासोबत तो वाहून गेलाय.